सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत blue tea बाबत. कॅफेन युक्त पेय जसे की चहा, कॉफी याचे दुष्परिणाम हल्ली सगळीकडे जाणवू लागले आहेत आणि या जाणवणाऱ्या दुष्परिणामांमुळेच चहा, कॉफी सारखी पेय पिण्याचं लोक टाळत आहेत आणि या पेयांऐवजी सध्या लोकप्रिय होत आहेत herbal tea, ग्रीन टी यांसारखी पेय. herbal tea, ग्रीन टी यासारखंच आणखी एक पेय सध्या परदेशामध्ये देखील लोकप्रिय होत आहे आणि हा टी म्हणजे blue tea. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत blue tea हा नक्की काय प्रकार आहे, blue tea म्हणजे काय आणि परदेशात सुद्धा या ब्लू टीला एवढी मागणी का आहे? कारण हा blue tea बनवला जातो अपराजिता किंवा गोकर्ण या वनस्पतीपासून, या वेलीपासून, या वेलीच्या फुलापासून. या वेलीचं फूल हे गायीच्या कानाच्या आकाराचं असतं आणि त्यामुळेच या फुलाला किंवा या झाडाला गोकर्णाचं झाड, गोकर्णाची वेल असं नाव आहे. शंकराला गोकर्ण वाहतात आणि शंकराला गोकर्ण वाहिल्यानंतर आपण कुठल्याच क्षेत्रात पराजित होऊ नयेत, होऊ शकत नाही अशी एक धारणा आहे आणि त्यामुळेच या वेलीला अपराजिता असं म्हटलं जातं, जी कोणाकडूनही पराजित होऊ शकत नाही. आणि खरोखरच कुठल्याही रोगाला पराजित करण्याची ताकद ज्या वेलीमध्ये आहे ती वेल म्हणजे गोकर्णाची वेल किंवा अपराजिता. गोकर्णाच्या वेलीची फुलं, गोकर्णाच्या वेलीची पानं, गोकर्णाच्या वेलीची मुळं आणि गोकर्णाचं खोड देखील आयुर्वेदीय दृष्ट्या महत्वाचं मानलं जातं. अनेक आयुर्वेदीय औषधांमध्ये ही गोकर्णाची फुलं, गोकर्णाची पानं वापरलेली असतात. गोकर्णाच्या झाडाची मुळं देखील आयुर्वेदीय औषधं तयार करण्यासाठी वापरली जातात आणि blue tea मध्ये हीच गोकर्णाची फुलं आपण वापरत असतो. तर आता आपण पाहूयात या ब्लू टीचे म्हणजे गोकर्णाच्या फुलापासून बनवल्या गेलेल्या चहाचे फायदे काय काय आहेत. तर या ब्लू टीचा पहिला फायदा म्हणजे तुमच्या शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्यास हा blue tea मदत करत असतो. तुमच्या शरीरातील ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी blue tea मदत करतो. तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्यासाठी हा blue tea मदत करत असतो. तुमच्या शरीरातील वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी होण्यास या ब्लू टीच्या सेवनामुळे मदत होते. यानंतरचा पुढचा फायदा म्हणजे तुमची स्मरणशक्ती, तुमच्या मेंदूची ताकद वाढवण्यासाठी blue tea मदत करत असतो. तुम्हाला ताणतणाव मुक्त ठेवण्यासाठी, तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी, तुमचा मूड रिफ्रेश करण्यासाठी blue tea तुम्हाला मदत करत असतो. तुम्ही कुठल्याही ताणतणावातून जात असाल तर blue tea दररोज सेवन केल्याने तुमचा ताणतणाव कमी झाल्याचं तुम्हाला जाणवेल. यानंतर तुमची पचन क्षमता सुधारण्यासाठी blue tea मदत करत असतो. यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यामुळे तुमच्या शरीरातील कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स, विषारी पदार्थ बाहेर पडण्यास या ब्लू टीमुळे मदत होत असते. आणि असे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजमुळे किंवा टॉक्झिन्स वेळेवर बाहेर पडल्यामुळे तुम्हाला तरुण राहण्यासाठी, तुम्हाला चिरतरुण ठेवण्यासाठी blue tea एक प्रकारे मदत करत असतो. तुमच्या शरीरातील आतील कुठलंही इन्फ्लमेशन किंवा सूज असेल तर ती कमी करण्यासाठी blue tea तुम्हाला मदत करत असतो. तुमच्या केसांचं आरोग्य, तुमच्या त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी blue tea म्हणजे हा गोकर्णाच्या फुलांचा चहा तुम्हाला मदत करत असतो. असे अनेक फायदे आहेत. यानंतर कॅन्सरची कुठलीही गाठ असेल किंवा कॅन्सरची कुठलीही गाठ तुमच्या शरीरात होऊ नये यासाठी देखील हा blue tea तुम्हाला मदत करत असतो. असे अनेक फायदे या ब्लू टीमुळे तुम्हाला मिळतात. त्यामुळे ब्लू टीचं दररोज सेवन करणं हे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे असं सांगितलं जातं. आता आपण पाहूयात की हा blue tea नक्की बनवायचा कसा. blue tea बनवण्यासाठी प्रथम तुम्ही पातेल्यात 2 कप पाणी घ्यायचं आहे. 2 ते 2.5 कप पाणी घेतलं तरी चालणार आहे. 2.5 कप पाणी घेतल्यानंतर ते पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये ही अपराजिताची जी फुलं आहेत, गोकर्णाची जी फुलं आहेत ती 4 ते 5 फुलं टाकायची आहेत. त्यानंतर आलं बारीक किसून याच्यामध्ये टाकायचं आहे. दालचिनीचे 1-2 तुकडे याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि कमी गॅसवर 5 मिनिटं हे मिश्रण छान उकळू द्यायचं आहे. हे उकळून मिश्रण आटल्यानंतर 2 कप blue tea तयार होणार आहे आणि असा हा तयार झालेला blue tea तुम्हाला सेवन करायचा आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला फ्लेवरसाठी, चवीसाठी वाटलं तर तुम्ही लिंबू आणि मध देखील नंतर शेवटी ऍड करू शकता. त्यामुळे लेमन टी तयार होईल आणि थंड करून तुम्ही बर्फ टाकून घेतला तर ब्लू आईस टी तयार होईल. तुम्हाला ज्याही प्रकारे आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही हा चहा blue tea घेऊ शकता. त्याचे शरीराला फायदेच फायदे होणार आहेत. त्यामुळे अशा या ब्लू टीचा समावेश तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की करा आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.